नमस्कार सगळ्यांना. तर सकाळ धरून आम्ही दोघी बहिणी बहिणी घरीच आहे,
तुला धंदाच नाही होय. मी मी इकडं आली की तुला सुचत या लगेच.
घरीच आहे आपण. आमच्या दोघी बहिणी बहिणींची गाठच नाही.
अगं तू झोपलेली म्हणून सांग की.
<laughs>
झोपीतनं उठला, मेकअप केला.
आणि तुझ्याकडे जायची होती आणि तिला कशाची तलब झाली माहिती आहे का?
हो ना.
चहाची करायचं ना चहा?
हो. मी विचारायला आलती, मी म्हणलं दूध घेऊन आली आणि चहा करून पेली का काय.
नाही, झोपली होती ती, उठलीच नाही आज. इथंच झोपली होती निवांत. इतकं गार वाटतंय कौलाच्या घरात, विचारूच नका, लय भारी वाटतंय.
हो की.
काय करत होती?
हम्म. काय नाही, मी काय करायचं, गुरांना खाय टाकलं, इकडं आले.
हम्म.
काय करायचं?
बरं आता चहा करूया मस्तपैकी. हम्म. नवीन शिगडीचा बायला अजून चहा नाही पाजला है ना?
हो ना. हो की. पिन आहे का ग?
है की का?
ह्याच्यात काहीतरी मोडलंय बोटात.
पिना पिना अशाच पडलेल्या असतात बघ कुठं बी, खिडकीत नाही ह्याच्यात. असू द्या, सगळं अस्त व्यस्त व्यस्त झालेलं आहे आता. कलरचा तर कुठं नामो निशान बी नाही, पण आठ दहा दिवस झालं नुसतं मोकरा सारं काढून ठेवलं या.
हो की.
<laughs> आणि रोज मला वाटतं एक सात साडेसात वाजता हे गायब होते तर संध्याकाळीच येते.
इथंच असेल कुठंतरी पण.
तर हा कालच मला वाटतं आले होते पाच वाजता. आता काय करायचे काय माहित, कलरवाल्यांचा फोन येतो या. तुमचं हो ते वरचं ते झाकायचं राहिलंय थोडंसं, कचवाला कचची गाडी येई नाही म्हणून ते तेवढं काम राहिलंय आणि त्याच्यासाठी कलरचं काम राहिलंय.
काय राहिलंय तुमचं?
असं झालंय आता. लाईटीचं ह्याचं पण सगळं झालंय. संध्याकाळचं येऊन येऊन ते करतात थोडं थोडं.
थोडं थोडं म्हणजे अजून तर कुठंच काय दिसेना.
<laughs> ते प्लेटी प्लेटी ही लागा खूप खूप या जिन्याच्या ह्याच्या लाईटी लावलेत किंवा काही अशा प्रत्येक ह्याच्या दोन दोन पायऱ्यांना लाईटी इथं वरती.
मजा.
तुला काय झालं बाया कराय?
जिथं पाहिजे तिथं जाय, नको तिथंच लावलं त्यावर.
आता काय सांगू तुला, मला वाटतं बघ किती बोर्ड आहे इथं, बरंच बोर्ड आहेत बरंच. <laughs> जे फिटिंग करायला येणार आहे का नाही लाईटीची, <laughs> ते त्या भाऊजी सुद्धा म्हणले की अरे हे बोर्ड काढलेत का बोर्ड काढलेत तू, कारण त्यांनी ती अंडरग्राऊंडची फिटिंग त्यांनीच केली ना सगळी आतली. पाहिजे तिथं त्यांच्या मनाला वाटेल तिथंच बोर्ड काढून ठेवलाय. वा आणि वायर फिरवायला इतका त्रास झाला की विचारूच नका.
आणि काय करा त्याचा?
एका ह्याच्यातनं डबल डबल टिबल टिबल हे केलं या सगळीकडे, पुढं मागं पुढं मागं पुढं मागं पुढं मागं करून करून तर बार काहीच ठेवलं नाही त्यांनी, सगळ्या सगळ्या हे करून ठेवलंय. आणि आता रात्री बसलं होतं बोर्ड जोडायला, पण कळानाच कुठली वायर कुठं जोडायची कुठली वायर कुठं जोडायची.
पोरं येतात शाळेत ना कारण. हो ना.
हो, बोर्ड जोडून ठेवले, पाच सहा बोर्ड तयार करून ठेवले. म्हणलं ती ज्यावेळी भाऊजी येतील त्यावेळी येईन जोडायला. म्हणलं मला तर काहीच कळालं, माझं डोकंच चाललं नाही म्हणलं आता. कारण एका एका जाग्यावर बघा ना तुम्ही वायरीचं किती किती मोठं हे हो, एका एका जाग्यावर एवढ्या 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 वायरी जोडायच्या आहेत आता. इथं जवळजवळ अकरा बटणं आहेत. कशा कशाचे अकरा बटणं आहेत काय माहिती. तिथं मला रात्री सांगत होतं अश्विनी, इथं अकरा बटणं आहेत, तिथं आठ बटणं आहेत.
बघा नाही तर एकाला
मी म्हणलं मला बरं म्हणलं, पण म्हणलं मलाच कळा नाही कुठली वायर कुठनं आली, कुठली वायर कुठनं आली.
बरं झालं,
त्यांचं असं चाललं होतं. तर सगळ्या ते ठेवल्या होत्या, अशा सगळ्या वायरी काढून ठेवल्या त्या इथं.
चांगली गोष्ट आहे.
एवढ्या एक दोन दिवसात होऊन जाईल ते पण काम. तर बाय आमची जांभळ्या द्यायला लागली.
पोरं शाळेत नेते ना, मला मोटर चालू करायची, पाणी भरायचे, टाक्या भरायच्यात अजून.
सकाळ धरून तू हेच म्हणतीय.
मोटर चालू केली ना मी, खालची मोटर चालू केली ती ती चालू आहे ना अजून अजून परत चालू केली तिला.
आणि साड्यांचा कलर बघा आमच्या दोघीचा सेमच झालाय.
कंदबाळ भिजवलं ना. हे कोणाचं तरी हाय वाटतं आहे ना,
ते त्या दिवशी इंदापूरला गेल्यानंतर आणले.
टेंभुर्णी तरी म्हणलं.
आपल्याला बाहेर पेवर ही टाकायच्यात ना त्याच्यासाठी.
हम्म.
सगळी चौकशी करावं लागते, काय करायचं. असू द्या, बाय सगळ्यांना. आणि या चहा प्यायला, नवीन शिगडीवरचा चहा करते.
हम्म. एक पिन दे की आधी.
असू द्या, बाय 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 कर.